ऐकतो. देवाचे एक महान सेवक होते प्रियानो, तिने आपलं जीवन जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताला केलं दिलं आणि आपलं जीवन ते येशू ख्रिस्तामध्ये जगत होते. जेव्हा कधी कुठेही त्यांना जायचं असेल, एखाद्या गोष्टीचा निर्णय घ्यायचा असेल, परमेश्वराला विचारल्याशिवाय कोणती गोष्ट त्याच्या जीवनामध्ये ते करत नव्हते प्रियानो. आणि त्याच्यानंतर एका ठिकाणी त्यांना जायचं होतं केस कापण्यासाठी. परमेश्वराचा महान समर्पित सेवक छोट्या छोट्या गोष्टी देवाला तो विचारत होता. तुम्ही म्हणाल कशाला या गोष्टी विचारायला पाहिजे, पण तू धन्य जे लोक की प्रत्येक गोष्ट परमेश्वराला विचारून करतात. तो म्हटला की देवा मला केस कापाय जायचं आहे, मी जाऊ काय? परमेश्वर त्याला म्हटले नाही, या आठवडी तू जाऊ नको. ते म्हटले देवा ठीक आहे, या आठवडी जायत नाही. मग परत तो आठवडा संपला आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये आल्यानंतर परमेश्वराला परत म्हणले प्रभू या आठवड्यामध्ये मी जाऊ काय, आणि केस भरपूर वाढलेले आहेत आणि मला जाऊन केस कापायचे आहेत, नाव्याकडे जो नेहमीचा माझा नाव आहे त्याच्याकडे जाऊन मला केस कापायचे आहेत. परमेश्वर म्हणले बाळा या आठवड्यात तुला जायचं नाही आहे, मी सांगतो त्यावेळी तू जा. मग परत पुढचा आठवडा आला, आल्यानंतर परत परमेश्वर ते म्हणले की प्रभू आता केस भरपूर वाढलेले आहेत, मला जाऊ दे, मला केस कापायचे, प्रभू काय करू, जाऊ का नको? परमेश्वर म्हणले आता तू जा. त्या न्हाव्याकडे ते गेलेत, काही लोक अगोदर कापायला बसलेले होते, त्यांचं कापून झालं आणि त्याच्यानंतर या देवाच्या सेवकाची वेळ आली. आल्यानंतर जेव्हा ते कापायला तिथं बसलेत, बसले असताना जो त्यांचा नेहमीचा जो सलूनवाला जो होता किंवा न्हावी जो होता, जो केस कापत होता, कापत असताना नेहमी जेव्हा जायचा तेव्हा बघा तुम्हाला पण माहीत असेल प्रियानो, जेव्हा आम्ही सलूनवाल्याकडे किंवा न्हाव्याकडे जेव्हा जातोय प्रत्येक वेळी तो बडबडत असतात, ते बोलत असतात, इकड तिकडच्या गोष्टी भरपूर सांगत असतात, याचं काय झालं त्याचं काय झालं, भरपूर गोष्टी ते बोलत असतात. तसा हा जो सलूनवाला होता, जेव्हा हा न्हावी होता, जेव्हा केस कापाय गेल्यानंतर तो देवाचा सेवक काहीच बोलू ना, आपलं मुख बंद करून तो त्याचे केस कापत होता आणि काही बोलत नव्हता. म्हणजे देवाच्या सेवकांना आश्चर्य वाटलं आणि ते म्हणले की तुला काय झालं रे, नेहमी तू बोलत असतोस, बडबडत असतो, पण मी आल्यापासून बघतोय जे लोक त्याच्यावर तू काय बोलला नाहीस आणि मी आता आलेलो आहे माझ्याबरोबर तू काय बोलत नाहीस, कारण माझ्याबरोबर नेहमी तू भरपूर गोष्टी बोलतोस, शेअर करतोस, पण आता काय बोलून झालंस, काय झालं तुला? मग त्यानं आपलं मुख उघडलं आणि सांगितलं की माझ्या जीवनामध्ये भरपूर समस्या आहेत, संकट आहेत आणि त्यांना मी ग्रसलेलो आहे आणि माझं जीवन मी संपवायचा प्रयत्न करताय. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. तो भाऊ रडून सांगत होता की माझं जीवन मला संपवायचं आहे, कारण समस्या माझ्या जीवनामध्ये भरपूर आहेत, कर्ज माझ्या जीवनामध्ये भरपूर वाढलेलं आहे. मग त्या देवाच्या सेवकाला चान्स मिळाला, पवित्र आत्मा त्यांच्याशी बोलला, म्हटले आता तुला या भावाला माझं नाव सांगायचं आहे. त्या देवाच्या सेवकाने त्याला वचन सांगायला सुरुवात केली, त्या देवाच्या सेवकाने येशूविषयी सांगायला सुरुवात केली, त्या देवाच्या सेवकाने भरपूर गोष्टीतून त्याला मार्गदर्शन केलं. त्यानं आपल्या हातातील कात्री आणि कंगवा साईडला ठेवला आणि तो ऐकतच राहिला, ऐकतच गेला. तास गेला, दीड तास गेला, दोन तास गेला, तो ऐकतच राहिला, ऐकतच राहिला. आणि ते शेवटी शेवटी प्रियानो मला तुम्हाला सांगू द्या, त्या भावाने तिथं गुडघे टेकलेत आणि आपलं जीवन प्रभू येशू ख्रिस्ताला दिलं. ते म्हटलेत की मी माझं जीवन प्रभू येशू ख्रिस्ताला देतो, कारण जर तो येशू या प्रत्येक परिस्थितीतून जर बाहेर काढतोय आणि काढणार, माझा विश्वास आहे, मी माझं जीवन परमेश्वराला देतो. त्यानं त्यावेळी जो न्हावी होता, जो सलूनवाला भाऊ होता, त्यानं आपलं जीवन परमेश्वराला दिलं, आपलं जीवन समर्पित केलं. प्रियानो.